नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजार भाव मध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे ताजे बाजारभाव व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनल जर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवड व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 29 सप्टेंबर 2025 मध्ये अहिल्यानगरमध्ये उन्हाळी कांदा 6036ची आवक, जास्तीत दरमध्ये 1626, सर्वसाधारणमध्ये 963 रुपये जात आहे कांदा. तसे अकोलामध्ये 190ची आवक, जास्तीत दरमध्ये 1400 रुपये, सर्वसाधारणमध्ये 1100 रुपये जात आहे कांदा. तसे अमरावतीमध्ये 309ची आवक, जास्तीत दरमध्ये 2400 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1500 रुपये जात आहे कांदा. तसेच चंद्रपूरमध्ये 354ची आवक, जास्तीत दरमध्ये 2000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1800 रुपये जात आहे कांदा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 2294ची आवक, जास्तीत दरमध्ये 1200 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 725 रुपयाने जात आहे कांदा. तसेच धुळेमध्ये लाल कांदा 910ची आवक, जास्तीत दरमध्ये 1140, सर्वसाधारणमध्ये 700 रुपये जात आहे कांदा. जळगावमध्ये लोकल कांदा 6500ची आवक, जास्तीत जास्तीत दरमध्ये 1011 रुपये, सर्वसाधारणमध्ये 900 रुपयाने जात आहे कांदा. तसेच कोल्हापूरमध्ये 1919ची आवक, जास्तीत दरमध्ये 1700 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 900 रुपयाने जात आहे कांदा. तसेच मुंबईमध्ये 7728ची आवक, जास्तीत दरमध्ये 1400 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1100 रुपयाने जात आहे कांदा. तसेच नागपूरमध्ये 3ची आवक, जास्तीत दरमध्ये 2060 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1810 रुपये जात आहे कांदा. हे होते 29 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.